Jalna मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली आयोजकांना पोलिसांची नोटीस. जालन्यात उद्या होणार आहे मनोज जरांगे पाटील यांची विराट रॅली व सभा दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आयोजकांना धरणार जबाबदार. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 168 अन्वये आयोजकांना नोटीस जारी. जालन्यात उद्या होणाऱ्या मनोज जरांगे यांच्या रॅली अगोदर जालना पोलिसांनी रॅलीच्या आयोजकांना नोटीस बजावली आहे. कायद्याच्या भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 168 अन्वये ही नोटीस बजावण्यात आली आहे. रॅली दरम्यान कुठल्याही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास किंवा तशी परिस्थिती निर्माण झाल्यास त्यास आयोजक जबाबदार राहतील, असं या नोटीसच्या माध्यमातून आयोजकांना बजावण्यात आली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आयोजकांना जबाबदार धरणार असल्याचं या नोटीसमध्ये म्हटलं आहे. जालन्यात उद्या मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात महाविराट रॅली होणार आहे आणि या रॅलीत 5 लाख मराठा बांधव येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी आयोजकांना नोटीस बजावली असल्याची माहिती समोर आली आहे. या रॅलीच्या पार्श्वभूमीवर सतर्कता म्हणून ही नोटीस बजावण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे.